HM GHATMATHA NEWS.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मी थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रस्थापितांच्या विरोधात शह देण्यासाठी प्रस्थापितांना माझा उमेदवारी अर्ज दाखल असून इथले रस्ते गटारे असतील, सामाजिक न्याय व्यवस्था असेल, याच्यावर आम्हाला काम करण्याची संधी मिळावी यासाठी
मतदारांना तुम्ही काय आवाहन?
मतदारांना कुठल्याही आपल्या कुठल्याही प्रकारचं मत विक्री न करता स्वाभिमानानं जे हे भरत आहेत, उमेदवार उभा राहत आहेत, त्यांच्या बाजूने ठामपणानं उभा राहा असं आम्ही आवाहन करत आहोत.
आज आम्ही थेट नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना, प्रहार आणि मनसे असं चार पक्षाच्या माध्यमातून आटपाडीचा चांगला सुशिक्षित नगराध्यक्ष व्हावा यासाठी शुभम हाके यांची आज या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आम्ही काही विजन घेऊन पुढे निघालेलो आहे. काल परवा आम्ही वेगवेगळ्या पार्टीने या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरले. त्यामध्ये बारकाईने अभ्यास केला तर सटवायला नाही नवरा आणि मसोबाला नाही बायको अशी अवस्था आहे. दुसऱ्या बाजूला विचार पक्षाचा विचार केला तर वाल्मिक कराड सारखी माणसं या भागामध्ये निर्माण करण्याचं काम दुसरा पक्ष करतोय. म्हणून आज आम्ही तिसरा पर्याय शोधून यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना, प्रहार आणि मनसे अशा पद्धतीने एकत्रित येऊन या ठिकाणी आटपाडीसाठी एक सुसज्ज असं ग्राउंड, त्याचबरोबर माणगंगा कारखाना सुरू झाला पाहिजे, यांच्या मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याचबरोबर सूतगिरण सुरू झाली पाहिजे, सामान्य माणसाच्या मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, असे काही व्हिजन घेऊन या भागातून आम्ही निवडणूक लढवतोय. येणाऱ्या काळामध्ये एक 2-4 दिवसामध्ये आम्ही सगळं शहर पिंजून काढू आणि ठोस मतदारापर्यंत पोहोचू आणि आमची मतं त्यांना पटवून सांगू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
HM Ghatmatha news.